Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील सात माऊली चौकात विद्युत वायरीचा शॉक लागून 20 वर्षीय तरुण मंगेश राणे याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली होती. त्याच अनुषंगाने आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे व शिवसैनिकांनी राणे कुटुंबियांना भेट दिली. तसेच बोलताना सांगितले की येत्या 8 दिवसात राणे कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा यावेळी त्यांनी दिला. याप्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, देवा जाधव, प्रमोद जाधव, साहेबराव जाधव, विलास गायकवाड, दिनकर कांडेकर, गोकुळ नागरे, सुरेश नरेश सोनवणे, इंद्रभान सांगळे, संतोष पवार, सुनील मौले, हर्षद काळे आदींसह शिवसैनिक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी अधिक माहिती दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
त्या ठिकाणी ज्याला शॉक लागून मेला होता त्या ठिकाणी आज आपण पाहणी केली, काय सांगणार आहात?
महावितरण कंपनीच्या चुकीमुळे मंगेश राणेचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. प्रथम दर्शनी ज्या ठिकाणी इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरने इन्स्पेक्शन केलं पाहिजे ते इथं झालेलं दिसत नाही. 11 kV लाईनवरती फीडर जे असतात, JCB असेल, ब्रेकर असेल, तो ब्रेकर या ठिकाणी ट्रिप झाला पाहिजे होता, परंतु त्याचा अपघातामध्ये हाताला एकदम घट्ट असा कट झालेला दिसला या ठिकाणी सांगण्यावरून. त्यामुळे MSCBचा गलथान कारभारामुळे हा अपघात झालेला आहे आणि MSCBने ही जबाबदारी स्वीकारावी आणि मृत झालेला जो मंगेश राणे आहे त्याला आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करावं. जर त्यांनी 8 दिवसात मदत नाही दिली तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.